इलेक्शन पिरियड चालू आहे ना, काही काही बाप अशी पोऱ्याची सहा सहा संध्याकाळ वाजता वाट पाहतात, पोरग बेटा आपला घर सुटणार आहे बरं भाऊ, कोण जाऊ नको. पण काही नालायक पोरं नाही ऐकत बापाचं. फुल पिऊन येतात आणि अजून बापाला शिव्या देतात. बाप अशी उसशी डोळ्यांना लावतो आणि डसा डसा रडून घेतो की का माझं पाप असेल की माझा पोरगा माझ्यासमोर दारू पितोय, तरी तो बाप कंटाळा नाही करत त्याचावाला. तुम्ही सर्व बापाच्या हृदयाचे माणसं आहे, तिथं तरुण पिढी कमी आहे, इथं माय बसली, इथं बाप बसलाय. अहो रात्री जर साडे दहा वाजता पोराने ती कडी जरी वाजवली ना, आई लगेच उठून बसते की वाती उन्हा होई बा. जर त्याचं एवढं तेवढं वास वगैरे आला ना, माय आहे ना लगेच माटी लोटते, लगेच बापा सांगते तुम्ही जपा, तो त्यांना जपी, तो त्यांना खायली. पण बाप ओळखून घेतो, ज्या अर्थी ही आपल्याला उठू देत नाही ना, अहो नीस काहीतरी नीसपणा करी उन्हा होई बा. सोपं नाही महाराज. पण बाप हा कळतच नाही. मी तुम्हाला सांगतो, बाप हा असा कलाकार माणूस आहे, चित्रपट सर्व दिसतो पण बाप नावाचा खलनायक, बाप नावाचा प्रेमी माणूस नाही दिसत. प्रत्येक वेळेस तो.